म्हणून माय बाप, साधू संतांनी सारासाठी अट्टाहास केला आणि जीवनाचं सोनं झालं माय बाप. आपण आसारासाठी अट्टाहास करतो, करू नका असं मला म्हणायचं नाही माय बाप, परंतु आपल्यासाठी आपला शेवटचा दिवस गोड होण्यासाठी आपण सुद्धा जीवनामध्ये थोडासा अट्टाहास करावा मायबाप, थोडासा अट्टाहास करावा. कामामध्ये काम, काही म्हणा राम राम, जाईल श्रम आणि सुख होईल दुःखाचे. मायबाप, जे वाटेला आलेले कर्म सोडू नका, वाटेला आलेलं कर्म सोडू नका. आमचे साधू संत सांगतात मायबाप, आम्ही सजन कसायाचं उदाहरण देतो, सजन कसायाचं उदाहरण देतो, पण सजन कसायचा हा परंपरेने आलेला व्यवसाय होता. लक्ष देऊन ऐका थोडा वेळ, हा फक्त बडबड करू नका.
नाही टाइम झाला लई.
काय हा काय अडचण नाही. आता 12च्या पुढे खरा पर्व का चालू होतो बरं का. आपली गडबड महाराज, आपण मेलेल्या माणसाला सुद्धा गडबडीने नेतोय, त्यामुळे पुरत आपल्याला जावं लागतं कुठं. मग करा काशी, हा करा मग मग पुढचं लय अवघड असतं थोडस. हा फक्त न बोलता सगळं करा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला. बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
माय बाप, ज्यांनी सारासाठी अट्टाहास केला त्यांचं जीवन कृत्य कृत्य झालं, कृत्य कृत्य झालो, इच्छा केली तोय. हा तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. अव काळाची सत्ता इतकी अनिवार्य आहे मायबाप, तो मंत्री पाहत नाही, तो हो गरीब श्रीमंत पाहत नाही, हा तो राष्ट्र अध्यक्ष पाहत नाही बरं का, तो पंतप्रधान पाहत नाही, कोणीही पाहत नाही मायबाप, फक्त तो वेळ पाहतो. हा काळाची सत्ता एवढी अनिवार्य आहे की मायबाप तो कुणालाही सोडत नाही. आमचे साधू संत सांगतात, येते उरू नाही आले. हा आता आपला अवतार बदलला तरी आपला अवतार बदलला एवढं झाले. हा इथं अवतारला जरी आले तरी साधू संत सांगतात काळाची एवढी अनिवार्य सत्ता आहे, तो कुणालाही सोडत नाही मायबाप. आणि असा अनिवार्य काळ तुमच्या आमच्यावर टपून बसलेला आहे मायबाप, म्हणून आपल्याला सावध व्हायचंय. आणि मायबाप तो टपून बसलेला आहे, आपण निश्चिंत व्हायचंय. कारण सांगा बरं मायबाप, आपण मी मगाशी प्रश्न विचारला होता, आपण निश्चिंत आहोत का? हा मंत्रीपद भेटलं तर निश्चिंत व्हायला पाहिजे ना. या वरातलं मंत्रीपद भेटलं तर महाराज आनंदाची गोष्ट आहे, फटाकडे वाजवतो आपण, गुलाल उधळतो, वा केलंच पाहिजे ते. पण निश्चिंत आहे का? ते पद टिकवायची सुद्धा आणि लोकांची इच्छा सुद्धा पूर्ण करायची महाराज लय मोठी जबाबदारी त्या कार्यकर्ते आहे. मग सांगा तुम्ही, आम्ही ह्यांनी म्हणजे व्यवहारातल्या इतर गोष्टी आपण निश्चित, मुलगा झाला म्हणजे आपण निश्चिंत झालो का हो? का निश्चित झाली? आता तिकडे जात नाही महाराज, आमची फजिती पाहिली का मग तर लय अवघड होईल. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल.
तुकोबाराय सांगतात, मी नामचिंतन एवढा केलं, एवढा चिंतन केलं, आता वाचेला सांगितलं तू शांत बस. बघा एखादा रागाला चिडीला माणसाला त्याला सांगितलं शांत बस, मग तो उड्या सांगतो. म्हणजे इथलं नाही सांगतो, त्या भागातला अजिबात सांगत नाही. इथं अजिबात राग तुम्हाला येत नाही, उष्णता कधी काय जाणवं लागत असेल. हा हनुमान सांगतो राग तर माणसाला महाराज काय काय म्हणतात, तुझ्या नाकाच्या शेंड्यावर काय, हा ज्या नाकाला घाम येतो म्हणतात, काय म्हणतो बाबा लय राग असतो कुठं, हा लय मार शेंडा गेला तरी चालेल, पण राग जाऊन देत नाही गडी. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
काय सांगत होतो नाही बाबा, तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराय हा तुम्ही नामस्मरण किती केलं? तुकोबाराय सांगतात काय सांगावं काय सांगावं, आता ही वाचेला जरी थांब म्हणलं ना थांबत नाही महाराज. ह्या वाचेला जरी बंद बस म्हणलं, आपल्याला जसं कीर्तन करायला सांगावा मना भजन मना भजन मना भजन, तुम्ही सांगा भजन म्हणल्यावर जर आपल्याला महाराज पेन्शन योजना जर चालू होणार असेल किंवा चालू करायचं भेटत असेल किंवा काहीतरी जर मला वाटतंय 10,000 जप केला तर 2 लाख खात्यावर पडणार, किती जप करता ना? गप म्हणलं तरी नंतर गप कशासाठी, हा गप कशासाठी? हा कंपनीत आता आम्ही कारखान्यात काम करतो ना महाराज, वर टाइम भेटला की माणसं डबल डबल तुटी आणतात. समज भाऊ कसं आहे, डबल म्हणले वर टाइम मिळतोय ना. हा मग तसं इथं जर महाराज भजन केल्यावर जर पेन्शन योजना चालू असती ना, लोकांनी भजन बंद केलं नसतं महाराज. पण ही पेन्शन योजना आम्हाला कळत नाही, ही व्यवहारातली पेन्शन योजना नाही महाराज. ह्याचा लाभ किती मोठा आहे हे ज्यांना कळला ते सांगतात शिंक जांभळी खोकला. आणि एवढाच वेळ आमचा एवढाच अर्थ केला लागला तरी आमचं कुठेतरी काहीतरी होईल बाबा महाराज, रंगारूपाला लागेल. पण एवढं सुद्धा होत नाही महाराज. काय काय म्हणतो महाराज, किती तुम्ही सांगा भजन कराय, पण मी गडी करत. हा साधू संत सांगतात किती रगीलपणा जरी केला तरी काळ एका तडाख्याच नीट करीन महाराज. रिमांड काय करतो तो पोलीस खाते काय करतो, रिमांड काढल्यावर येतो पंचायत घेऊन का नाही, वा लय मोठा पराक्रम केलाय, लय नको त्याला त्रास केला दिलाय, आता तुला काय करतो तुझी आरती करतो. आरती तिथं यम यम
मारुती झोडी ती तोडी ती निष्ठूर, मारुती झोडी ती तोडी ती निष्ठूर, मारिती झोडी तोडी ती निष्ठुर, मारिती झोडी तोडी ती निष्ठुर, यमाचे किंकर बहुताला, यमाचे किंकर बहुताला, मारुती झोडी ती तोडी ती निष्ठुर, मारुती झोडी ती तोडी ती निष्ठुर.
आर बाय बाप नाही नाही बापांना.